माझ्या सर्व मित्रांनो, हा मेसेज पाहताबरोबर मला एकदम जुना इतिहास आठवला. मी जेव्हा UHV Y&M म्हणजे ट्रान्समिशन क्षेत्र हे डिस्ट्रीब्युशन क्षेत्रापासून अलग केलं, तेव्हापासून फोटो दिसणारे स्वर्गीय चंद्रकांत घाटगे साहेब यांचा परिचय आहे. ते अतिशय हार्डवर्कर असून टेस्टिंग या फील्डमध्ये चांगले तज्ज्ञ होते. वागणूक एकदम सोबर, वाद नाही, विवाद नाही, काम भलं आणि आपण भलं. मी जेव्हा चंद्रपूरला सुपरिटेंडिंग इंजिनियर म्हणून गेलो तेव्हा ते टेस्टिंग इंजिनियर होते. तेव्हाही त्यांची फार मला मदत झाली बरेचसे प्रश्न सोडवण्यासाठी. आणि चंद्रकांत घाटगे यांची जी काम करण्याची शैली आहे अतिशय उत्तम आहे आणि अशी माणसं जीवनात यायला भाग्य लागतं. रिटायरमेंट झाल्यानंतरसुद्धा मी यवतमाळला गेलो की रेग्युलर त्यांच्या घरी जायचो. घरीसुद्धा जास्त रुबाब नाही, काय नाही, साधी राहणी आणि उंच विचारसरणी. अशा या माझ्या मित्रास भावपूर्ण श्रद्धांजली. आणि काय होतं की अशीच लोकं लक्षात राहतात जी तुमच्या मनावर, आयुष्यावर काहीतरी परिणाम करतात, दिशा देतात. घाटगे साहेबांनी कडनं मी एकच शिकलो, फक्त कामाच्या गोष्टी करा, बाकीच्या फालतू नको. आणि त्यामुळे त्यांचीसुद्धा वीज कंपनीत चांगली प्रतिमा होती. अशा या मित्राच्या कुटुंबियांच्या दुःखात मी सहभागी आहे. खंडागळे कुटुंबीय सहभागी आहे. परत एकदा भावपूर्ण श्रद्धांजली. Thank you. Myself Ramdas Khandagale. Thank you.